नमस्कार, माझं नाव आहे समेश. तुम्ही पाहत आहे Satyamev Jayate YouTube channel. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल बोलणार आहे. तर खूप साऱ्या महिलांचा हा प्रश्न आहे की त्यांना सातवा हप्ता हे कधी मिळणार आहे, तर आज आपण त्याबद्दल चर्चा करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय. या मुहूर्तावर महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार जानेवारी महिन्याचे पैसे. त्याच्यानंतर आपण बघूया मकर संक्रांत म्हणजेच आज 14 जानेवारीला हप्ता देणार होते, पण पैसे का नाही मिळाले त्याबाबत बोलूया. आणि आता 26 जानेवारीला मिळणार का हे सुद्धा बघूया. त्याच्यानंतर आपण बघूया की लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अशी बातमी जी आहे, राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी होणार नाही असे महाराष्ट्र सरकारने जाहीर केले आहे.
चेहरा दिसत नाही तुझ्या इकडं.
तर आता आपण बघूया की सरसकट जे आहे फॉर्मची तपासणी होणार नाही आहे असे आत्ताच महाराष्ट्र शासनाने जे आहे जाहीर केले आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी नाही, कोणाची तक्रार आली तरच अर्जाची छाननी महाराष्ट्र शासन करणार आहे. म्हणजे तुमची जर कोणी तक्रार केली, तुमच्यापाशी चार चाकी वाहन आहे किंवा तुम्ही सरकारी नोकरीवर आहे किंवा तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, अशी तक्रार झाल्यास तुमच्या फॉर्मची तपासणी महाराष्ट्र सरकार करणार आणि मग तुम्हाला जे 1500 रुपये मिळणार होते ते मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की जे महिला ह्या पात्रतेत योग्य आहे त्यांना काही भिण्याची गरज नाही आहे. आणि नंतरची बातमी म्हणजे आपण बघूया की 14 मकर संक्रांत 14 तारखेला पैसे मिळणार होते, त्याचं काय झालं. तर बघा, महाराष्ट्र सरकारला सगळे हिशोब व्यवस्थित ठेवावं लागते. मी आधीच सांगत होतो माझ्या आधीच्या व्हिडिओत की मकर संक्रांतीला पैसे मिळणार नाहीत, तर मग पैसे हे 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन या दिवशी मिळणार आहे. तर 26 जानेवारीची तुम्ही वाट पहा, तुम्हाला नक्कीच 26 जानेवारीला पैसे मिळतील. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची अपडेट म्हणजे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी आत्ताच जाहीर केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल कोणी अफवा पसरवत आहे, म्हणजे ही योजना बंद होणार, ही फक्त निवडणुकापुरतीच होती, तर असं काही नाही आहे. ही 5 वर्ष कंटिन्यू योजना सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे कोणीही कसलीही काळजी घेण्याची गरज नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले आहे.
आणि नवीन फॉर्म हे कधीपासून भरायला सुरुवात होतील याची माहिती मात्र आत्ताच नाही दिली आहे. ते कधी नवीन फॉर्म भरायला सुरुवात करतील याचं पण त्यांनी लवकर अपडेट देणार असं सांगितले आहे. तर आशा करतो की तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल व्हिडिओ पूर्ण माहिती मिळाली असेल. तर आपण याच्याबद्दल आणखीन काही अपडेट आल्यास नंतर तुम्हाला मी लगेच सांगेल. आशा करतो की तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी. धन्यवाद.